हॅलो, हाय, नमस्कार, welcome to Neeta's Corner. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे 7 आणि आम्ही जातोय गुजराती मूवी बघण्यासाठी. तर सर्व टीचर स्टाफ आलेला आहे आणि स्कूल थ्रू आम्हाला हा मूवी बघण्यासाठी बोलवलेला आहे, कारण आमचे जे ट्रस्टी सर आहे त्यांनी या मूवीमध्ये काम केलेलं आहे, मुलीच्या मामाचा रोल प्ले केलेला आहे. त्यामुळे मग थोडीशी मूवीची पब्लिसिटी करण्यासाठी आणि सर्व टीचर स्टाफला त्यांनी हा मूवी बघण्यासाठी बोलवलेलं होतं. तर भरपूर अशी गर्दी तुम्हाला इथे दिसत असेल. मूवीचे जे ॲक्टर्स आहेत ते सुद्धा आलेले आहेत आणि ॲक्ट्रेस खूप सुंदर होती. त्यानंतर इकडे सर्वजण आलेले आहेत आणि मस्त आम्ही मूवी एन्जॉय केला. हे आहेत आमचे ट्रस्टी सर. तर गुजराती मूवी मी पहिल्यांदा बघितला आणि वाटलं नव्हतं की समजेल म्हणून. कॉमेडी मूवी होता आणि सर्व टीचर्सने एन्जॉय केला. तर असा आहे आजचा हा छोटासा मिनी ब्लॉग. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा एखाद्या नवीन ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.